रयत शिक्षण संस्थेच्या विविध कार्यक्रमांसाठी शरद पवार साताऱ्यात दाखल झाले असून सैनिक स्कूलच्या हेलिपॅडवर शरद पवार दाखल झाले आहेत. कार्यकर्त्यांनी रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष शरद पवार यांचे स्वागत केले आहे. यावेळी आमदार शशिकांत शिंदे, आमदार बाळासाहेब पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. शरद पवार यांनी बाळासाहेब पाटील यांना कारखान्याच्या निवडणुकीच्या विजयावर पेढे मागितले. सह्याद्री साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये बाळासाहेब पाटील यांनी 21-0ने निवडून आल्यानंतर शरद पवारांनी त्यांना अभिनंदन करताना पेढे मागितले.
थांबा 2 मिनिट, 2 मिनिट, 2 मिनिट. साहेबांना जाऊ दे.
साहेब, एक मिनिट.
चला.
या पुढे पुढे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.